महाराष्ट्र देवरुख गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. 9 नंबरवरती जयेश भैया पिसाळ, निमगाव जीवन ड्रायव्हर निनाम. हा गाडी क्रमांक 15 सुटलेल्या गाड्यावरती लक्ष द्या. 15 पळतोय. 15 मध्ये एकूण 6 गाड्यात लढत चालवली. कोण होतोय 15चा गड विजेता? दोन ड्रायव्हरांच्या मध्ये लढत आहे अतिशय सुंदर. कोण घेतोय शेवटच्या क्षणाला निकाल? गाड्याला मोरा आणि पड्याला अक्षय. गाडी क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. फायनलच्या सेमीसाठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 5 वर झालेली गाडी सानवी सोमनाथ देशमुख हलपरवाडी ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पास झाली आणि मेगासाठी गाडी पास झाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी Brahmchaitanya Prasanna Pawan fans club Shirvali, Rudra fans club Wadi यांचा पुष्पा ही गाडी मेगासाठी पात्र झाली आणि तास क्रमांक 5 वर झालेली गाडी सानवी सोमनाथ देशमुख हरपरवाडी ही गाडी सेमीसाठी पास झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.
सोडा, 16 सोडायचंय.